ज्योतिषशास्त्र शिका, पैसा आणि सन्मान देखील मिळवा. नमस्कार, सर्व ज्योतिषशास्त्रप्रेमी व अभ्यासकांचं मी astroguru dr Jyoti Joshi अगदी मनापासून हार्दिक स्वागत करते. आज मी तुमच्याशी अत्यंत महत्त्वपूर्ण व गंभीर विषयावर चर्चा करणार आहे. तो विषय म्हणजे ज्योतिषशास्त्राचा अभ्यास का करावा, त्यातून आपल्याला काय मिळू शकतं? तर आपल्या महान ऋषीमुनींनी सखोल अभ्यासातून निर्माण केलेलं आपल्या संस्कृतीचा अनमोल वारसा असणारं शास्त्र म्हणजे ज्योतिषशास्त्र होय, जे हजारो वर्षापूर्वी लिहिल्या गेलेलं आहे. वेदांचं सहावं अंग किंवा वेदांचे डोळे देखील या शास्त्राला म्हटलं जातं. मोठ्या आश्चर्याची बाब म्हणजे त्या काळी लिहिलेलं खगोलशास्त्र, ज्योतिषशास्त्राचे नियम अगदी आजच्या आधुनिक काळातही तंतोतंत लागू होतात. यातून या शास्त्राची खरी महानता सिद्ध होते. दुसरा कुठला पुरावा देण्याची गरजच मुळात भासत नाही. अशा या महान शास्त्राचा आपण सर्वजण अभ्यास करीत आहोत आणि ही मोठी भाग्याची बाब म्हणता येईल. हे शास्त्र एका पिढीकडून दुसऱ्या पिढीकडे हस्तांतरित होत आलेलं आहे आणि यापुढे देखील होणार आहे. शास्त्राचे अभ्यासक या नात्याने त्यात आपलाही खारीचा वाटा आहे, ही देखील मोठ्या अभिमानाची बाब म्हणता येईल. या शास्त्राची महानता म्हणजे हजारो वर्षापूर्वी पुराणांमध्ये लिहिलेली वाक्य आज वाचली तरी आश्चर्य वाटतं. म्हणजे अगदी सगळ्यांना माहीत असलेल्या सतयुग, द्वापरयुग, त्रेतायुग आणि कलियुग या चार युगांचा आपण जर विचार केला तर सतयुगामध्ये माणसं कशी असतील, द्वापर युगात त्यांचा स्वभाव कसा बदलत जाईल, त्रेतायुगात कसं होतं आणि त्यानंतर कलयुगात लोक काय काय करतील याचं सविस्तर वर्णन पुराणांमध्ये लिहिलेलं आहे. खरं सांगायचं तर अजून कलयुगाची ही केवळ सुरुवात आहे, तरी देखील सर्व चित्र छोट्या मोठ्या प्रमाणावर दिसायला लागले आहे. हे सर्व सांगण्याचा मागील उद्देश म्हणजे आपलं शास्त्र किती सखोल आहे, आपल्या ऋषीमुनींचा अभ्यास किती मोठा होता ते त्यातून स्पष्ट होतं. असंही आजही जसं लॉ ऑफ अट्रॅक्शन हा एक अत्यंत मोठा विषय समाजात आहे की जी गोष्ट आपल्याला आकर्षित करते ती गोष्ट स्वतः आपल्यापर्यंत पोचते. त्यानुसार शास्त्राची तुम्हाला आवड असेल, शास्त्रावर तुमचा विश्वास असेल, प्रेम असेल तर हे शास्त्र स्वतः शोधत तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि त्यात तुम्ही यश गाठू शकाल. आज पैसा कमवण्याचं, प्रसिद्धी मिळवण्याचं किंवा मान सन्मान कमवण्याचे विविध मार्ग उपलब्ध आहे.
परंतु ज्योतिषशास्त्र हा त्यातील अत्यंत महत्त्वपूर्ण विषय आहे. हे एकमेव असं शास्त्र आहे की जे भविष्याबद्दल नेमकं सांगतं. त्यामुळे या शास्त्राचा जर तुम्ही सखोल अभ्यास केला, प्रामाणिकपणे काम केला तर पैसा मिळतो, योग्य तो मानसन्मान देखील मिळतो. कारण या शास्त्राच्या माध्यमातून ज्यांच्या आयुष्यात तुम्ही सुख पेरतात तो तुम्हाला तेवढाच आदर देतो आणि तेवढीच तुम्हाला प्रसिद्धी देखील देतो. अनेक लोकांच्या आयुष्यातील छोटे मोठे अनेक प्रश्न तुमच्या मार्गदर्शनाने, तुमच्या समुपदेशाने सुटतात. त्यातून तुम्हाला जे प्रेम मिळतं ते लाख मोलाचं असतं, त्याची आपण किंमतसुद्धा लावू शकत नाही. आपल्याकडे येऊन गेलेले जातक आपल्याला प्रेम देतात, योग्य ते सन्मान देतात, ही अत्यंत मोठी बाब आहे. अर्थात जातक जेव्हा आपल्याला एवढं प्रेम देतात म्हटल्यावर आपण देखील काही नियम स्वतःला लावून घेणं अत्यंत आवश्यक असतं. आपल्या संस्थेमध्ये सर्व नियम शिकवले जातात. या कार्याच्या माध्यमातून कळत न कळत आपल्या हातून अनेक शुभ गोष्टी होत जातात. तुटणारी घरं वाचतात, एखाद्या मुलाचं आयुष्य घडतं, एखाद्या मुलीचं आयुष्य घडतं. अर्थात ज्योतिषी भाग्य बदलवू शकत नाही हे अगदी 100% खरं आहे. परंतु परिस्थिती माहीत असल्यामुळे अनेक मोठमोठी संकटे टळतात किंवा त्यांची तीव्रता तर नक्कीच कमी होते. थोडक्यात भविष्य बदलवता येत नसलं तरी ते घडवता येतं, जी अत्यंत महत्त्वाची बाब आहे आणि तेच आपलं काम आणि आपली जबाबदारी देखील आहे. काम जेवढं चांगलं असतं तेवढ्या जबाबदाऱ्या मोठ्या असतात. जबाबदाऱ्या मोठ्या असल्या म्हणजे आपणच आपल्याला काही नियम लावून घेतले पाहिजे. त्यानुसार यशस्वी ज्योतिषी होण्यासाठी आपण स्वतःला काही नियम लावून घेतले पाहिजे, जे आपल्यासाठी आणि आपल्या जातकांसाठी देखील महत्त्वाचे ठरतं. त्यातील पहिला नियम म्हणजे जातकाला कधीही घाबरवू नये. खूप वेळा जातकाला विनाकारण भीती दाखवणं, तो घाबरला पाहिजे असा एक विशेष प्रकार केला जातो. तो चुकूनही करू नका. जसं लॉ ऑफ अट्रॅक्शन काम करतं किंवा त्याचे परिणाम तुम्हाला सकारात्मक मिळतात, तसंच जर तुम्ही जातकाला घाबरवलं, चुकीची प्रॅक्टिस केली तर नकारात्मक परिणाम देखील मिळतात. दुसरा महत्त्वाचा नियम म्हणजे जातकाच्या खाजगी गोष्टी या खाजगीच ठेवायच्या. जातकाची खाजगी माहिती कधीही सार्वजनिक होणार नाही याची काळजी घ्यावी. हे करणं अत्यंत आवश्यक असतं, कारण जातक मोठ्या विश्वासाने आपल्याकडे आलेला असतो. त्याच विश्वासाने त्याने आपल्याला सर्व माहिती दिलेली असते. त्याचं आयुष्य त्याच्यावर अवलंबून असतं. त्यामुळे ती माहिती बाहेर कुणालाही न सांगणं अत्यंत आवश्यक ठरतं.
अजून महत्त्वाचा नियम म्हणजे जातकाला कधीही अनावश्यक खर्चात टाकू नये. जातकाचा चुकीचा खर्च झाला, गरज नसताना त्याला आर्थिक त्रास झाला तर त्याचा तुम्हाला देखील कुठेतरी त्रास होतो. स्वतःच्या छोट्या फायद्यासाठी अनेक वेळा ज्योतिषी कळत न कळत जातकाचा मोठा खर्च करतात. तो टाळणं अत्यंत आवश्यक असतं. पुढचा महत्त्वाचा नियम म्हणजे परिस्थिती अत्यंत कठीण असते किंबहुना आयुष्यच कठीण असतं. त्यामुळे अनेक वेळा आपल्याला पत्रिकेत लहान मोठे प्रश्न दिसतात. अशा स्थितीत जातकाला योग्य मार्गदर्शन करणं, त्याचा आत्मविश्वास वाढवणं आणि सौम्य शब्दामध्ये त्याला परिस्थितीची जाणीव करून देणं ही तारेवरची मोठी कसरत असते, जी प्रत्येक ज्योतिषाला करावी लागते. किंबहुना आपण ती करायला हवी, कारण ते आपलं कर्तव्य असतं. अजून काही गोष्टी की ज्या ज्योतिषाने चुकूनही करू नये, की ज्यामुळे जातकासह आपल्या स्वतःचं देखील नुकसान होतं, त्याचा दीर्घकालीन त्रास होऊ शकतो. सांगायचंच झाल्यास कळत न कळत चुकीची कुंडली सांगणं किंवा अंधश्रद्धा अजिबात पसरवू नका. जातकाला भीती दाखवू नका. जातकाला विनाकारण वारंवार भेटायला बोलवू नका किंवा एखाद्या गोष्टीची भीती दाखवून पैसे घेणं असा प्रकार देखील करू नका. हे तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचं आहे. ज्योतिषशास्त्र हे धर्माचं काम आहे. आपल्या संस्कृतीने दिलेली ही अनमोल भेट आहे. तिचं पावित्र्य राखणं हे आपलं कर्तव्य आहे. ज्योतिषशास्त्र हे जेव्हा आपण शिक्षण म्हणून, व्यवसायाचा भाग म्हणून याकडे बघतो तेव्हा पैसा, पद, प्रतिष्ठा हे सर्व त्यातून आपल्याला मिळू शकतं. त्यामुळे आपली देखील जबाबदारी ठरते की या शास्त्राचं पावित्र्य आपण राखलं पाहिजे. ज्योतिषशास्त्राचा प्रचार प्रसार करणं हे देखील आपल्या धर्माच्या आचरणाचा एक भाग आहे. जो आपण धारण करतो तो धर्म आणि शास्त्राचा जर आपण अभ्यास केलेला आहे, त्या शास्त्राच्या माध्यमातून जर आपण स्वतःची प्रगती केली आहे तर शास्त्राचा प्रचार प्रसार करणं हे देखील आपलं कर्तव्य ठरतं. सगळ्यात महत्त्वाचा भाग म्हणजे परिपक्व ज्योतिषी कसे व्हावे, तर यामध्ये अभ्यासाला कुठलाच पर्याय नाही असं मी सांगू शकते. आधुनिक काळातील तंत्रज्ञानानुसार अनेक प्रकारचे सॉफ्टवेअर, ॲप्स मदतीला आलेले आहेत, ज्यामुळे अभ्यासातील गणितीय भाग कमी झालेला आहे. हे जरी खरं असलं तरी गणितीय भागाच्या पलीकडे जे मानवी मेंदूचं कार्य असतं ते खूप महत्त्वाचं असतं. त्यासाठी शास्त्राचा शास्त्रशुद्ध अभ्यास महत्त्वाचा असतो.
हा शास्त्रशुद्ध अभ्यास प्रत्येक ज्योतिषाने करावा. यासाठीच आपण सुरुवातीपासून ज्योतिषशास्त्र शिका ऑनलाईन, तेही मोफत, ही योजना राबवलेली आहे. कधीकधी आम्हाला असं देखील वाटतं की काही ज्योतिषप्रेमींच्या लॉ ऑफ अट्रॅक्शनमुळे ही योजना आम्हाला सुचली असावी की आपण विद्यार्थ्यांना हे मोफत शिकवावं, कारण लॉ ऑफ अट्रॅक्शन नक्कीच काम करतं. त्यानुसार कदाचित काही ज्योतिषप्रेमींची अत्यंत तीव्र इच्छा असेल की आपण हे शास्त्र शिकावं, मात्र त्यांना योग्य मार्गदर्शन सापडत नसेल, तर त्यांच्या लॉ ऑफ अट्रॅक्शनमुळे कदाचित आपल्या संस्थेने ही योजना राबवली आहे. थोडक्यात या योजनाच्या यशाचं श्रेय जातं ते तुम्हाला सर्वांचं. श्री ज्योतिष संशोधन केंद्रात हा उपक्रम तुम्हीच यशस्वी केला आणि यापुढे सुद्धा अविरतपणे सुरू राहणार आहे. आपण अभ्यासकांसाठी अभ्यासक्रम तयार करून विविध कोर्सेस केले जे पूर्णपणे मोफत असतात. पहिला अभ्यासक्रम ज्योतिष प्रवीण असून तो 6 महिन्यांचा असतो. दर 15 दिवसांनी अभ्यासकांची चाचणी परीक्षा घेतली जाते. 6 महिन्यांनी मुख्य परीक्षा होते. त्या परीक्षेचा निकाल लागला की तुम्हाला सर्टिफिकेट देखील दिलं जातं. हे सर्व म्हणजे अभ्यासक्रम, सराव, परीक्षा हे सर्व पूर्णपणे मोफत आहे. ज्योतिष प्रवीण, ज्योतिष विशारद, ज्योतिष भास्कर हे तिघं अभ्यासक्रम 6-6 महिन्याचे असून अगदी परीक्षा व सर्टिफिकेट देखील मोफत आहे. केवळ या अभ्यासासाठी आवश्यक असलेली पुस्तकं तुम्हाला घ्यायची असतात. ती पुस्तकं देखील आपण संस्थेत तयार केलेली आहे. संपूर्ण अभ्यासक्रम आपण त्या पुस्तकांमध्ये लिखित दिलेला आहे. ज्योतिष भास्कर नंतर ज्योतिष अलंकार हा पुढील अभ्यासक्रम आहे. हा अभ्यासक्रम जवळपास 1 वर्षाचा असतो. 1 वर्षानंतर तुमची मुख्य परीक्षा होते. एकूण 7 पेपर असतात. त्यातील 4 पेपर हे ऑनलाईन आपण घेतो आणि 3 पेपर प्रत्यक्ष घेत असतो. जून महिन्यातील पहिल्या आठवड्यात साधारणपणे ही परीक्षा आपण घेतो. त्याची तारीख, वेळ, स्थळ हे सर्व परीक्षेच्या अगदी 2 ते 3 महिन्याच्या आधी तुम्हाला सांगितली जाते. हे 3 पेपर प्रत्यक्ष परीक्षास्थळी सोडवायचे असतात. त्यानंतर त्याचा रिझल्ट लागतो. ज्योतिष अलंकारनंतर ज्योतिष विद्या वाचस्पती हा देखील 1 वर्षाचा अभ्यासक्रम आहे. त्याचे देखील 3 पेपर प्रत्यक्ष परीक्षास्थळी आम्ही अभ्यासकांकडून सोडवून घेतो आणि त्यानंतर ज्योतिषरत्न अभ्यासक्रम असून त्याचे देखील 3 पेपर तुम्हाला प्रत्यक्ष सोडवायचे असतात.
एकंदरीत असे एकूण हे 6 कोर्सेस असून ते आम्ही अभ्यासकांना शास्त्रशुद्ध पद्धतीने शिकवण्याचा प्रयत्न करतो. त्यांची परीक्षा गांभीर्याने घेत असतो. अनेक लोक कॉपी करायची म्हणून या पद्धतीने कॉपी करतात, मात्र प्रत्येक चमकणारी वस्तू ही हिरा नसते. समाजामध्ये विविध प्रकार केले जातात, परंतु आपण आत्तापर्यंत एकूण 14 बॅचेस अत्यंत शिस्तबद्ध पद्धतीने घेतलेले आहे आणि त्यातून तब्बल 12,000पेक्षा जास्त अभ्यासकांना शास्त्राचा अभ्यास केलेला आहे, जी आपल्या सर्वांसाठी मोठ्या अभिमानाची बाब म्हणता येईल. अनेक असे विद्यार्थी आहेत की ज्यांनी अगदी बेसिकपासून आपल्या संस्थेत प्रवेश घेतला आणि आज ते ज्योतिषरत्नपर्यंत पोहोचले आहेत. त्यांचा अत्यंत शास्त्रशुद्ध अभ्यास झालेला आहे. सर्व नियम त्यांच्याकडून पाठ करून घेणं, अनेक पत्रिका सोडवून घेणं, वर्षातून 2-3 कार्यक्रम घेणं, कार्यशाळा घेणं, मासिक देणं असे विविध उपक्रम संस्था त्यांच्यासाठी राबवित असते. आपल्या संस्थेची स्वयंप्रेरित अशी एक समर्थ टीम आहे की जी तुम्हाला सर्वतोपरी मदत करीत असते. या पद्धतीने तुम्ही शिक्षण घेतलं तर निश्चितच तुम्ही उत्तम ज्योतिषी होऊ शकाल. शिकत असताना किंवा प्रत्यक्ष अभ्यास करीत असताना जर कुठे काही अडचणी आल्या, अडथळे आले तर आपल्या संस्थेची एक कार्यकारिणी टीम आहे जी तुम्हाला शक्य ती सर्व मदत करीत असते. व्हॉट्सअपचे ग्रुप आहेत. माझा एक व्हॉट्सअपचा नंबर असतो, त्यावर तुम्ही मेसेज करून सविस्तर माहिती देऊ शकता. वर्षानुवर्ष आम्ही या क्षेत्रात काम केलं, हजारो ज्योतिषी घडवले. त्या बळावर मी हे विश्वासाने सांगू शकते की या संस्थेत प्रवेश घेतलेल्या प्रत्येक व्यक्ती उत्तम ज्योतिषी म्हणून बाहेर पडू शकते, खूप चांगल्या प्रकारे कार्य करू शकते. अर्थात त्यासाठी तुम्ही स्वतः शास्त्राचा सखोल अभ्यास करणं, परिश्रम करणं हे निश्चितच आवश्यक आहे. त्या पुढील बाब म्हणजे आता आम्ही अभ्यासकांसाठी प्रत्यक्ष काम करण्याचं, प्रत्यक्ष सेवा देण्याचं एक व्यासपीठ देखील निर्माण करून दिलेलं आहे. अर्थात अभ्यासकांना केवळ ज्ञानी बनवायचं नाही, तर त्यांना प्रत्यक्ष सेवेची संधी देखील उपलब्ध करून द्यावी यासाठी देखील आम्ही सुरुवातीपासून प्रयत्नशील होतो. त्या प्रयत्नांना आता यश मिळू लागलं आहे. पुढील महिन्यात पुणे येथे आमच्या विद्यार्थ्यांचे कॅम्पस इंटरव्ह्यू आहे. इंदोर येथील एका नामांकित संस्था आमच्या विद्यार्थ्यांना सेवेची संधी देत आहे, ज्यातून आर्थिक सक्षमतेसह विद्यार्थ्यांचं करिअर देखील घडणार आहे. ही आमच्यासाठी मोठ्या अभिमानाची बाब आहे. अर्थात ही केवळ सुरुवात आहे. यापुढे देखील विद्यार्थ्यांसाठी अशा अनेक संधी निर्माण करण्याचा आम्ही नक्कीच प्रयत्न करू.
श्री ज्योतिष संशोधन केंद्राचा हे सर्व करण्याचा उद्देश म्हणजे ज्योतिषशास्त्राला घराघरात पोचवणं हा आहे. त्याच उद्देशाने आम्ही सुरुवातीपासून कार्यरत आहोत. त्यात संस्थेची ही अपेक्षा आहे की जे अभ्यासक अशा पद्धतीने शास्त्राचा संपूर्ण अभ्यास मोफत करतात, त्याचा लाभ घेत आहे, त्यांनी ही मशाल घेऊन पुढे जावं. त्यांनी देखील पुढची पिढी घडवावी. त्यांच्या मित्रांना, नातेवाईकांना हे शास्त्र शिकण्यासाठी, त्याचा अभ्यास करण्यासाठी प्रोत्साहित करावं. संस्थेचे जे विविध उपक्रम होतात, जसं आता पुढील महिन्यात आपलं ज्योतिष अधिवेशन आहे पुण्यामध्ये, अशा ठिकाणी आपल्या मित्रांना, नातेवाईकांना घेऊन यावं, जेणेकरून त्यांना शास्त्राचं महत्त्व कळू शकेल. या क्षेत्रातील तज्ज्ञ व्यक्तिमत्वाचे विचार त्यांच्यापर्यंत पोहोचू शकतील, ज्यातून त्यांना शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी प्रोत्साहन मिळेल. ते स्वतः प्रेरित होऊ शकतील. संस्थेकडून ज्ञान प्राप्त केल्यानंतर संस्थेच्या कार्यातही आपलं योगदान द्यावं. नवीन अभ्यासकांना शक्य होईल त्या पद्धतीने मार्गदर्शन करावा. ज्या संस्थेतून आपण हे सर्व शिकलो, शास्त्र शिकलो, प्रगती केली, त्या संस्थेच्या देखील आपण देणं लागतो, ही बाब कायम लक्षात ठेवावी. अजून जास्त प्रगती करा. माझे आशीर्वाद विद्यार्थ्यांच्या पाठीशी कायम असतात. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून 11, हिंदीतून 2 अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.